आता पुढचा प्रश्न आहे आणि तो विद्यार्थ्यांना तो प्रश्न भेडसावतो किंवा पडतोच. सर, ITI पूर्ण झाल्यानंतर कंपन्यांचं काय कॅम्पस इंटरव्ह्यू वगैरे ITIमध्ये होतात का?
100% मी विद्यार्थ्यांना आणि पालकांना अत्यंत आनंदानं, अभिमानानं सांगू शकतो की ITIमध्ये 100% तुम्हाला कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे सिलेक्शन केलं जातं. या वर्षीचे आमचे जवळजवळ 90% विद्यार्थ्यांचं परीक्षा होण्यापूर्वी सिलेक्शन झालेलं आहे. रिझल्ट दाखवायचा आणि त्यांनी कंपन्यात आस्थापनेत जॉईन व्हायचं. महाराष्ट्रातला मला सांगायला अभिमान वाटेल की आपल्याकडं किती रिक्वायरमेंट आहे टेक्निशियनची, तर 2022चा सर्वे सांगतो की आपल्या भारत देशाला 47 ते 48 मिलियन टेक्निशियनची गरज आहे. म्हणून तर पंतप्रधानांचं स्वप्न आहे की कुशल मनुष्यबळ निर्मितीचं स्वप्न आहे, म्हणून ITI upgrade होतात. त्यामुळं रोजगार तर आहेत आणि 100% आस्थापनांची गरज आपण आता सध्या पूर्ण करू शकत नाही एवढी रिक्वायरमेंट आहे. म्हणजे हा खरं तर अपप्रचार आहे की बेरोजगारी आहे. काम करणारी व्यक्ती जर हजर असेल तर रोजगाराची अजिबात कमतरता नाही.
बरोबर आहे सर, सर म्हणतात ते बरोबर आहे. रोजगाराची संधी खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत आणि टेक्निशियनची कमतरता आहे, कारण ITIला प्रवेश घेणाऱ्यांची संख्या, त्यानंतर परीक्षा देऊन पास होणाऱ्यांची संख्या याच्यामध्ये तफावत असल्यामुळं आपण कंपन्यांचं जे रिक्वायरमेंट्स किंवा डिमांड्स असतील ते आपण परिपूर्ण किंवा फुलफिल करू शकत नाही, हे निश्चितच बरोबर आहे. सर, माझा आता पुढचा प्रश्न तुम्हाला असा असणार आहे, आपण परीक्षेचा विषय काढलाय तर ITIची परीक्षा किंवा त्याचं स्वरूप कसं असू शकेल?
ITIची परीक्षा ही ऑल इंडिया लेवलला असते. सध्या परीक्षेत पूर्वीची सैद्धांतिक पद्धत बदलून आता ऑब्जेक्टिव्ह लेवलला येतोय आपण. ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये कॉम्प्युटराईजवर ते प्रश्नपत्रिका असतात, ऑब्जेक्टिव्ह टाईप असतात, 100 मार्काचं प्रश्नपत्रिका असते आणि काही ठराविक जो कालावधी 3 तासाच्या कालावधीत ती सोडवायची असते आणि 45 दिवसात तुमचा ITIच्या परीक्षेचा रिझल्ट लागतो.
नक्कीच सर, खूप चांगलं आहे. पूर्वी हाताने लिखाण करावं लागायचं, त्यानंतर OMR system आली, OMR बंद झालं, त्यात अपग्रेड झालं आणि आता CBT system आली. CBT म्हणजे आता कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट.
कॉम्प्युटराईज टेस्ट
अतिशय सोपी परीक्षा झालेली आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं दडपण सध्या नाही. परंतु सर, ITIची परीक्षा एक CBT पद्धतीने होते आणि दुसरी प्रॅक्टिकल पद्धतीने होते. तर प्रॅक्टिकलची जी परीक्षा आहे हे संस्था स्तरावर होते का कुठं बाहेर होते?
नाही, प्रॅक्टिकलची परीक्षा ही पूर्णतः संस्था स्तरावर असते. संस्थेत प्रॅक्टिकलचं एक शेड्यूल असतं आणि त्यानुसार ऑल इंडिया लेवलला प्रॅक्टिकल एक्झाम होत असते. त्या त्या संस्थेतच विद्यार्थ्यांच्या व्यवसाय गणित त्या परीक्षा होत असतात आणि त्यानंतर CBTची एक्झाम आपण घेतो.
बरोबर.
सरांना म्हटल्याप्रमाणे बरोबर आहे. एक CBT exam होते एक वर्षानंतर आणि दुसरी प्रॅक्टिकल एक्झाम असते आणि ह्याला पूर्ण सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं म्हणजे DGTकडून याचं पूर्ण शेड्यूल आलेलं असतं आणि त्या शेड्यूलप्रमाणेच ॲडमिशन, परीक्षा ह्या सगळ्या गोष्टी ठरल्याप्रमाणेच होतात, ठरलेल्या वेळेमध्येच होतात. हे बरोबर आहे सर. पण सर, आता CBTची परीक्षा आहेत ह्या बाहेरच्या इन्स्टिट्यूटमध्ये होतात का आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये होतात?
नाही, CBTची परीक्षा ही संस्था स्तरावर न होता बाहेरच्या संस्थांमध्ये आपल्याला मोठ्या ज्या संगणकीय लॅब्स असतात त्यामध्ये त्या परीक्षा पार पाडल्या जातात. त्यासाठी विविध म्हणजे मोठ्या मोठ्या संस्था असतील, इंजिनिअरिंग कॉलेजेस असतील, तिथं ह्या परीक्षा पार पाडल्या.
ओके, परीक्षा झालं, ॲडमिशन झालं. आता सर, एक सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं ज्याच्याकडे चांगलं कौशल्य आहे, ज्याच्याकडे खेळ खेळण्याची कुवत आहे, अशांसाठी ITIमध्ये काय स्पोर्ट्स वगैरे काय आहेत का?
ITIमध्ये दरवर्षी एक क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात, ज्या तालुका स्तरावर असतात, जिल्हा स्तरावर असतात, राज्य स्तरावर असतात. नुकताच आपल्या औंध ITIनं राज्यस्तरावर खूप चांगली नेत्रदीपक कामगिरी केली हे मी सांगू इच्छितो. आणि ITIत कुठल्याही कौशल्याला, मग ते खेळातलं असू दे, तुमच्या हात टेक्निकमध्ये असू दे, त्याला नेहमी प्रोत्साहन दिलं जातं.
Thank you sir. सरांनी म्हटल्याप्रमाणेच ITIमध्ये स्पोर्ट्स आहेत का असं बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, उमेदवारांचा प्रश्न असतो, त्याला सरांनी उत्तर दिलेलं आहे. ITIमध्ये स्पोर्ट्स आहेत. नुकत्याच तालुका लेवलला झाल्या, जिल्हा लेवलच्या झाल्या, विभाग पातळीवरच्या स्पर्धा झाल्या, त्यानंतर राज्य पातळीवरच्या स्पर्धा झालेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये पारंपरिक खेळ आणि जे सध्या खेळले जातात, प्रचलित आहेत, असे सर्व खेळ या ठिकाणी खेळले गेले. त्यामुळं खेळासाठी किंवा स्पर्धकांसाठी किंवा ज्याच्याकडे स्पोर्ट्समनशिप आहे किंवा खेळामधलं कौशल्य आहे अशांसाठी नक्की या ठिकाणी वाव आहे.
त्याला निश्चितच वाव आहे, निश्चितच वाव आहे, वाव.
सर, ITIमध्ये राष्ट्रीय सेवा योजना आहे का?
छान प्रश्न आहे की सर्व संस्थांमध्ये कॉलेज स्तरावर जशी नॅशनल राष्ट्रीय सेवा योजना असते, तसं आपल्या इथेही राष्ट्रीय सेवा योजना असते. त्या राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत आपण विविध शिबिरं घेत असतो आणि संस्थेत वर्षभर विविध उपक्रमामध्ये नॅशनल NSSचा सक्रिय सहभाग असतो. त्याद्वारे विद्यार्थ्यांच्या मनात राष्ट्रप्रेम जागवण्याचं, सेवाचं जागवण्याचं काम आपण निश्चित करतो. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आपण विविध शिबिरांच्या माध्यमातून आपण राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत अनेक गावात खूप छान उपक्रम राबवलेत आणि त्याचा तिथल्या स्थानिक रहिवाशांना खूप लाभ झाला आहे.
Thank you sir. सरांनी सांगितल्याप्रमाणे ITIमध्ये विद्यार्थ्यांमधील कलागुण किंवा त्यांच्या कौशल्यांना वाव देण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांमधील आत्मविश्वास वाढवणे, व्यक्तिमत्व विकास करण्यासंदर्भातलं राष्ट्रीय सेवा योजना ही योजना ITIमध्ये देखील लागू आहे. आणि या योजनेमध्ये जे विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून काम पाहतात त्यांना प्रमाणपत्र देखील दिलं जातं, बरोबर आहे सर?
बरोबर.
आणि या स्वयंसेवकांना घेऊन आपण गावामध्ये 7 दिवसाचं शिबिर करतो, हे बरोबर आहे सर?
बरोबर.
7 दिवसाच्या शिबिरामध्ये आपण सर काय काम करून घेतो विद्यार्थ्याकडनं, काय सांगता येईल?
नाही, त्या शिबिराच्या दरम्यान त्या गावातील गरजू घरांमधील इलेक्ट्रिशियनची कामं असतील, गावातल्या सार्वजनिक पाईपलाईन्स असतील दुरुस्ती, म्हणजे प्लंबर ट्रेड रिलेटेड जी कामं असतात, प्लंबिंगची कामं असतील, इलेक्ट्रिशियनची कामं असतील, टेक्निशियनची कामं असतील, वेल्डिंग, पेंटर काम, अशा विविध ट्रेडचे विद्यार्थी तिथं जातात आणि गरजू लोकांना ती कामं करून दिली जातात किंवा गावच्या विकासासाठी, त्या गावाच्या विकासासाठी जी कामं आवश्यक असतात ती कामं तिथं केली जातात.
म्हणजेच ITIमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता स्पोर्ट्स आहेत, राष्ट्रीय सेवा योजना आहे, OJT आहे, अप्रेंटिसशिप आहे, स्टायपंड आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर मिळत असतील तर मग ITIमध्ये येण्यासाठी विद्यार्थ्यांना काय अडचण असेल?
विद्यार्थ्यांना ITI हे एक परिपूर्ण पॅकेज आहे. ते देशाला एक नुसतं फक्त टेक्निकल माणूस देत नाही, टेक्निशियन देत नाही, तर एक परिपूर्ण व्यक्ती देशाला देण्याचं काम ITI करत असतो. त्यामुळं माझं विद्यार्थ्यांना आणि पालकांना आव्हान आहे की तुम्ही लोक काय म्हणतात किंवा दुसरा मित्र माझा काय करतो, नातेवाईक काय करतो, यापेक्षा माझे आवड काय आहे ती आवड, आपल्या मार्कांची क्षमता, आवड याचे सांगड घालून ITIचे कोर्स निवडा आणि रोजगारक्षम बना, स्वयंरोजगारक्षम बना, हे माझं आव्हान आहे. आता सध्या ITIचे ॲडमिशन सुरू आहे, त्या दृष्टीनं मी पालकांना आव्हान करतो की ITIचे ॲडमिशन सुरू आहेत.